Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या प्रभू श्रीराम प्रति अयोध्या या भव्य आध्यात्मिक प्रकल्पातील 30 फूट उंच भव्य श्रीराम मूर्तीच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन रविवार 6 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता दहिवली येथील गणेश घाट परिसरात भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाले. भगव्या पताका, शंखध्वनी आणि जय श्रीरामाच्या घोषाने संपूर्ण परिसर राममय झाला होता. परिसरातील तसेच कर्जत खालापूर मतदारसंघातील हजारो श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्तपणे या सोहळ्यास उपस्थित राहून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसमोर नतमस्तक होत श्रद्धेची प्रचिती दिली. या भव्य सोहळ्याला विविध पक्षांचे मान्यवर, स्थानिक नेते, संत, महंत आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी आमदार श्री सुरेश लाड, श्री श्री 1008 महामंडलेश्वर श्री महंत चंद्रदेव दासजी महाराज, गुरु कमलदासजी महाराज कल्याण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख श्री भाई गायकर, RPI गटाचे श्री राहुल डाळिंबकर, भाजपा तालुकाध्यक्ष श्री राजेश भगत, समन्वयक श्री दीपक बेहरे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्री संभाजी जगताप, माजी नगराध्यक्ष श्री शरद लाड, तसेच श्री बैजू घुमरे, श्री राजेश लाड, श्री साईनाथ श्रीखंडे, श्री विशाल जोशी, श्री रमाकांत जाधव, श्री सुनील जाधव, श्री विकास चित्ते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत.